धर्माच्या राजकारणाने देशाला धोक्याच्या घटकेपर्यंत पोहोचवले. प्रकाश आंबेडकर. विरोधी पक्षावर सोडले टीकास्त्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला जाऊन आल्यापासून शेअर बाजार पूर्णपणे कोसळलेला आहे. धर्माच्या राजकारणाने देशाला धोक्याच्या घटकेपर्यंत पोहोचवलं असून विरोधी पक्ष लकवा मारलेल्या स्थितीत आहे. त्यांनी स्वतःला सावरून हिटलरशाही सरकारचा विरोध करावा असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. ते SANGLI त पत्रकार बैठकीत बोलत होते. आंबेडकर म्हणाले, पंतप्रधान मोदी स्वतःला विश्वगुरू समजतात, पण ते अमेरिकेतून परतल्यापासून शेअर बाजार पूर्णपणे कोसळला आहे. रुपया घसरत असून डॉलर महाग होत आहे. जी एस टी संकलन घटलेलं आहे आणि अर्थव्यवस्थेवर मोठं संकट आलं आहे आणि याविरोधात पक्षाने मौन पाळलेलं आहे. कुंभमेळ्याचे मार्केटिंग निषेधार्ह आहे. चेंगराचेंगरीत हजारहून अधिक लोक मेलेत, पण शासनाने फक्त अडतीस आकडा जाहीर केला आहे. या मृतदेहांवर अंत्यविधी कसे केले हे हिंदू संघटनांनी जाहीर करावे. आंबेडकर म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या दोन्ही राजांनी प्रेरणादायी इतिहास निर्माण केला. मराठा समाजाने त्यातच अडकून न राहता नवा इतिहास निर्माण करावा.
आताचं जे बजेट आले त्या बजेटमध्ये आदिवासी आणि दलित यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे निधी ठेवला पाहिजे होता, तो न ठेवता तीन आणि चार टक्के एवढाच निधी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे दलितांचा आणि आदिवासींचा विकसित कामांना निधी मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की एकंदरीत विरोधी पक्ष ज्या लखवा मारलेल्या परिस्थितीमध्ये गेलेला आहे त्यातून त्यांनी स्वतःला दुरुस्त करावं. आणि हिटलरशाहीच्या सरकारचा विरोध करावा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सायंकाळी सहा नंतर इलेक्शन कमिशन यांनीच शहात्तर लाख मतदान अधिक झालं असं जनतेला सांगितलेलं आहे.
या संदर्भातलं असणारं वंचित बहुजन आघाडीने जे काम विरोधी पक्षाचं आहे, विधानसभेच्या विरोधी पक्षांचं काम आहे, त्यांनी ते पार पाडलं नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली इलेक्शन कमिशनच्या विरोधात. आणि सहा नंतर जी प्रथा मतदान घेण्याची जी आहे, इलेक्शन कमिशननेच आखून दिलेली प्रथा जी आहे त्या प्रथेप्रमाणे इलेक्शन झालं का, तिला फॉलो करण्यात आली का, आणि ती फॉलो करण्यात आली असेल तर त्याची सगळी कागदपत्रं हायकोर्टामध्ये सादर करण्यात यावी. दुसऱ्या बाजूस काउंटिंगच्या दिवशी ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालेलं म्हणजे का पोल्ड वोट्स आणि मोजणीतून आलेलं मतदान म्हणजे काउंटेड वोट्स हे जिथे टॅली होत नाही अशा वेळेस इलेक्शन कमिशननेच गाईडलाईन दिलेल्या आहेत की त्या रिटर्निंग ऑफिसरला इलेक्शन डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही. त्यांनी आणि ऑब्झर्वरनी त्या संदर्भातला अहवाल हा इलेक्शन कमिशनला पाठवला पाहिजे, रिफर केला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी ज्या डायरेक्शन देतील त्या डायरेक्शनप्रमाणे रिटर्निंग ऑफिसरने मग तो निकाल जाहीर करायचा की न करायचा हे त्यांनी ठरवायचं आहे. तेव्हा अशा किती मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स जुळलेलं नाही, तिथल्या आर ओने इलेक्शन कमिशनला ते रिफर केलं आहे की न केलं आहे याची असणारी माहिती हायकोर्टापुढे सादर करावी अशा रीतीचा असणारा याचिका आहे. त्याच्या अठरा मार्चला त्याच्यावरती सुनावणी आहे आणि त्या दिवशी सुनावणी सुरुवात होईल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. अपेक्षा आहे आणि कोर्ट लवकरात लवकर निर्णय देईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. माझं सर्व जनतेला असणारं आव्हान आहे की जो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून शहात्तर लाख मतदान झाले असं जे म्हटलेलं आहे, जनतेची असणारी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो की वंचित बहुजन आघाडीने हे जे प्रयत्न केलेले आहेत त्याला लोकांची साथ असणं हे महत्त्वाचं आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी इलेक्शन कमिशनला, म्हणजे आत्ताचे नवीन आलेले जे इलेक्शन कमिशन आहे कमिशनर आहेत त्यांना पत्र लिहून, त्यांना ईमेल पाठवून, व्हॉट्सअप करून, जे काही माध्यम आहे त्या माध्यमातून तुम्ही कोर्टासमोर खरं बोला. कोर्टासमोर असताना आपण स खरं बोला अशा रीतीचं आव्हान त्यांना करावं असं मी जनतेला आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.